धनंजय मुंडे धनंजय मुंडे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर सातत्याने चर्चेत असलेलं नाव. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात देखील धनंजय मुंडे यांची अनुपस्थिती पाहायला मिळाली. त्यानंतर आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार हे बीड दौऱ्यावर होते. त्यामुळे आज तरी अजित पवारांसोबत धनंजय मुंडे दिसतील अशी सर्वांनाच आशा होती. दौऱ्याला आजारपणाचं कारण देत दांडी मारणारे धनंजय मुंडे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. धनंजय मुंडे हे मंगळवारी रात्री म्हणजेच एक एप्रिलला मुंबईतील एका फॅशन शोला उपस्थितीत असल्याची माहिती समोर आली आहे. हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा. मिळालेल्या माहितीनुसार धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे यांची मुलगी वैष्णवी मुंडे हिने एका फॅशन शोमध्ये सहभाग घेतला होता. त्या कार्यक्रमाला रात्री उशिरा Dhananjay Munde Gateway of India येथे उपस्थित होते. पण आज सकाळी धनंजय मुंडे यांच्या ट्विटर हँडलवरून सकाळीच एक पोस्ट करण्यात आली. आपली तब्येत ठीक नाहीये, उपचारासाठी मुंबईला जावं लागणार असल्याने आपण अजित पवारांच्या दौऱ्यासाठी उपस्थित राहू शकत नाही असं धनंजय मुंडेंनी सांगितलं होतं. याबाबत कुणीही संभ्रम निर्माण करू नये असंही त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आज दिवसभरात स्वतः अजित पवार आणि धनंजय मुंडे यांची बहीण पंकजा मुंडे यांनीही ते आजारी असल्याची प्रतिक्रिया दिली होती. मात्र प्रत्यक्षात धनंजय मुंडे हे एका फॅशन शोमध्ये उपस्थित असल्याचं हा व्हिडिओ सांगतोय. एकीकडे आजारपणाचं कारण देत धनंजय मुंडे यांनी पालकमंत्री आणि स्वतःच्या पक्षप्रमुखांच्या दौऱ्याकडेच पाठ फिरवली, तर दुसरीकडे मुलीच्या फॅशन शोच्या कार्यक्रमात धनंजय मुंडेंनी हजेरी लावल्याने आता राजकीय चर्चा सुरू झाल्यात. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दोषी ठरवण्यात आलंय. या प्रकरणावर धनंजय मुंडे यांच्यावर टीका झाली होती. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मुंडे हे पक्षात नाराज असल्याची चर्चा सुरू आहे.
पण आता नेमकं खरं काय मानायचं हे येणारा काळच सांगेल.
डीएम सरळ सरळ उल्लू बनवताय, आमदार असून लहान मुलांसारखं रुसून बसताय. डीएम तुम्ही आमदार, अधिवेशनात हजर नाही, महत्त्वाच्या बैठकींना हजर नाही, मतदारसंघातील विकास कामे होणार कशी? तब्येतीमुळे वेळ देणं जमत नसेल तर आमदारकीचा राजीनामा द्या. तुमच्या रुसव्या फुगव्यात परळीचं नुकसान कशाला? बीड नाही, काल मुंबई गाठली, फॅशन शो पाहिला आणि इकडे तुमचे नेते परळीकरांना तब्येतीचे धडे देतायत. नेमकं घडलंय का?
ते आजारी असल्यामुळे येऊ शकले नाही. त्यांनी मला सकाळी फोन केला आणि सांगितलं की दादा, माझी तब्येत अजून थोडी खराब झालेली आहे, आज दुपारी मी ॲडमिट होतोय दवाखान्यामध्ये, नाहीतर ते पण आज दौऱ्यावर येणार होते. पण शेवटी माणसाची तब्येत चांगली असली पाहिजे तर माणूस धडधाकटपणे काम करू शकतो आणि त्याच्यामुळं त्यांना येता आलं नाही.
अजित पवारांचं हे स्टेटमेंट ऐकलं? धनंजय मुंडेंची तब्येत बरी नव्हती, त्यांना दुपारूनच मुंबईला जावं लागलं आणि त्यांना ॲडमिटही करण्यात आलंय. म्हणजे दोन्ही मिक्स करून सांगते, अजित पवारांनी धनंजय मुंडेंच्या तब्येतीचं कारण दिलं आणि धनंजय मुंडेंनी सुद्धा आपल्या तब्येतीचंच कारण ट्विट केलं. गंमत फसली ती मोबाईलनं. म्हणजे ज्या फॅशन शोला धनंजय मुंडे गेले होते तिथे अनेकांचे कॅमेरे चालू होते. आता अगोदर धनंजय मुंडेंना कुणी ओळखत होतं की नव्हतं हे माहीत नाही, मात्र बीड प्रकरणापासून महाराष्ट्रातील गल्लीबोळा सुद्धा धनंजय मुंडे डीएम सरळ सरळ उल्लू बनवताय, आमदार असून लहान मुलांसारखं रुसून बसताय. डीएम तुम्ही आमदार, अधिवेशनात हजर नाही, महत्त्वाच्या बैठकींना हजर नाही, मतदारसंघातील विकास कामे होणार कशी? तब्येतीमुळे वेळ देणं जमत नसेल तर आमदारकीचा राजीनामा द्या. तुमच्या रुसव्या फुगव्यात परळीचं नुकसान कशाला? बीड नाही, काल मुंबई गाठली, फॅशन शो पाहिला आणि इकडे तुमचे नेते परळीकरांना तब्येतीचे धडे देतायत. नेमकं घडलंय का?
ते आजारी असल्यामुळे येऊ शकले नाही. त्यांनी मला सकाळी फोन केला आणि सांगितलं की दादा, माझी तब्येत अजून थोडी खराब झालेली आहे, आज दुपारी मी ॲडमिट होतोय दवाखान्यामध्ये, नाहीतर ते पण आज दौऱ्यावर येणार होते. पण शेवटी माणसाची तब्येत चांगली असली पाहिजे तर माणूस धडधाकटपणे काम करू शकतो आणि त्याच्यामुळं त्यांना येता आलं नाही.
अजित पवारांचं हे स्टेटमेंट ऐकलं? धनंजय मुंडेंची तब्येत बरी नव्हती, त्यांना दुपारूनच मुंबईला जावं लागलं आणि त्यांना ॲडमिटही करण्यात आलंय. म्हणजे दोन्ही मिक्स करून सांगते, अजित पवारांनी धनंजय मुंडेंच्या तब्येतीचं कारण दिलं आणि धनंजय मुंडेंनी सुद्धा आपल्या तब्येतीचंच कारण ट्विट केलं. गंमत फसली ती मोबाईलनं. म्हणजे ज्या फॅशन शोला धनंजय मुंडे गेले होते तिथे अनेकांचे कॅमेरे चालू होते. आता अगोदर धनंजय मुंडेंना कुणी ओळखत होतं की नव्हतं हे माहीत नाही, मात्र बीड प्रकरणापासून महाराष्ट्रातील गल्लीबोळा सुद्धा धनंजय मुंडेंचं नाव माहिती झालंय आणि त्यामुळेच कालचा हा फॅशन शोचा व्हिडिओ व्हायरल झाला जावं लागलं आणि त्यांना ॲडमिटही करण्यात आलंय. म्हणजे दोन्ही मिक्स करून सांगते, अजित पवारांनी धनंजय मुंडेंच्या तब्येतीचं कारण दिलं.